100% लुटमार आहे. वाशिम वाशिम मार्केटला 100% एका
हे पहा ना, हे पट्टे पहा.
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कोणत्या अपेक्षेत आले होते इथे?
ढिगाऱ्यातले. आम्ही आलतो 8,000च्या अपेक्षित नाही आणि 8,000चा भाव टाकला होता आणि आज 6,000च्या वर घेईन तर 100% लुटमार आहे, 100%.
तारीख? आजची तारीख?
आजची तारीख किती आहे?
11.
11. ध्यान नाही, 4 दिवस झाले आंघोळ नाही.
11.
खुशाल.
कोणत्या अपेक्षेत आले होते?
आम्ही 7,000.
हा, बोलो. बोलो. बोलो सावके चल. बोलो. बोलो बोलो. माल आहे ना. बोलो. हा, बोलो. बोलो. ए गणेश चल. काकाजी बोला. बोलो. बोलो बोलो बोलो. ए गणेश बोल ना, एकच माल आहे ना, बोल ना. बोलो. मानो.
शेतकरी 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 कोण आहे? तुमचा आहे? काय आहे दोन्ही मध्ये फरक? किती किती गेलं? किती गेलंय?
54 गेला आणि हे 46.50 गेला.
हा.
एकच माल होय.
कुठून आले तुम्ही?
माहूर.
माहूर, यवतमाळ.
8,000च्या अपेक्षा आलो होतो.
आता किती भेटला?
आता काय हे असा भेटला 5,000 रुपये.
5,000 रुपये.
युट्यूबवर टाकून राहिले की बा याच्यावर टाकून राहिले की 81 रुपये, 8,500, 8,600 रुपये भाव टाकून राहिले.
युट्यूबवर टाकायला सांगा नाही यांच्या काय आहे? 750 रुपये
मग ते 6,000, 4,000 असे भाव चालून राहिले.
तेच आपण पाहण्यासाठी इथे आलो आहे की सत्य काय आहे.
आता कसं या
100% सत्य आहे, पाहून घ्या. तुमच्या समोर सत्य आहे.
हे बघा, हे वाशिम बाजार समितीची चिठ्ठी.
हा, हे दोन्ही माल एकच आहे, एकच कास्तकार आहे.
माल दाखवा, सुपर आहे.
ते पाहून घ्या बाय.
तो दाखवा, तो बी दाखवा, एकाच वरात आहे.
बघा, हा 4,600 आणि तो 5,600, 5,400.
5,400.
बघा, दोन्हीमध्ये काहीच फरक नसून सुद्धा.
एक एक रुपयाचा फरक नाही.
हे माहूरवरून सगळे शेतकरी आलेले आहे. तर हे आहे आजची 11 नोव्हेंबर 2025 ची सत्य परिस्थिती.
महालूट.
नाही, सर्व लुटमार चालू आहे.
महालूट आहे, महालूट म्हणा.
चालू आहे.
साधी.